नमस्कार, RASHTRA SANCHAR digital मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर 2019चा जो पूर आला होता आणि याच्यामध्ये अनेक घरं, अनेक लोकांना आपल्या जो म्हणूयात संपत्ती असेल, घरं असतील, मोटार गाड्या असतील, टू व्हीलर असतील, गमवावा लागला होता आणि असा प्रकार होऊ नये म्हणून rushikesh gaikwad हे आहेत आणि यांनी आता आमरण उपोषण कालपासून सुरू केलं. त्यांचा दुसरा आहे उपोषणाचा हा दिवस आणि यांनी अगरवाल नावाचा बिल्डर आहे, त्यांनी हा नाला संपवण्याचा प्रयत्न केला असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय त्यांच्या मागण्या आहे आपण जाणून घेऊयात. rushikesh gaikwad, काय तुमचं मागण्या आहे या उपोषणाच्या संदर्भात?
आमची मागणी तीच आहे की जो आमचा नैसर्गिक जुना नाला आहे तो जसा होता तसा परत बिल्डरने करून द्यावा. जे त्यांनी अनधिकृतपणे तिथं भिंत घालून तो नाला बुजवला, त्या ठिकाणी एक सिमेंटचा हे केलाय, रोड केलाय आणि रोडचा FSI वापरून त्यांनी बिल्डिंग
तयार केली.
हो,
ही बिल्डिंग कधी तयार झाली आहे?
ही बिल्डिंग तरी 2013-14 मध्ये तयार झालेली आहे.
बरं, आणि माझ्याकडे लक्ष नाहीये लोकांचं?
हो, नाही ना, लोकांचं लक्ष नाहीये. कारण विषय असा होतोय की भरपूर जण याचा पाठपुरावा करतात ते, पण पुढे जाऊन त्यांना भरपूर अडचणींचा सामना करावा लागतोय.
हा,
हो, आता जसं आता आम्ही उतरलो, आता एकटा माणूस उतरून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासारखा नाही. त्याच्यामुळे आता आम्ही आंबेगावमधील वेताळनगर रहिवासी संघ आमचा संपूर्ण ताकदीने गेल्या 4 महिन्यापासून या विषयामध्ये आम्ही भांडतोय.
बरं.
हो,
अधिकाऱ्यांचं या सगळ्यांवरती काय म्हणणं आहे?
अधिकाऱ्यांनी आम्हाला 35 दिवसाच्या आतमध्ये कारवाई करतो म्हणून
नोटीस दिली. हा.
नोटीस काढली होती, पण आज 4 महिने होऊन 2 दिवस झाले, अजून आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्ही परत कालपासून उपोषणाला बसलेलो आहे.
बरं, या तुमच्या वस्तीतले किती नागरिक आहेत आता?
म्हणजे आता सध्या आमच्या भागामध्ये कमीत कमी 4,500 ते 5,000 नागरिक आहेत.
हा हा. आणि मोठ्या प्रमाणात जर पाऊस झाला तर तुमच्या वस्तीला धोका होऊ शकतो यामुळे.
होऊ शकतो, कारण की इथून मागे पण 2019 ला आंबेगावमध्ये पूरस्थिती आली होती. त्यात आमचे जे काका आहेत त्यांची हे स्वतः वाचले, त्यातनं यांची गाडी वाहून गेलेली.
या ना काका, पुढे या ना. काय सांगाल, तुमचा एकूणच अनुभव कसा होता आणि आताही हा बिल्डरकडनं नाला बुजवलेला गेलेला आहे, काय सांगाल या संदर्भात?
आता ह्या नाला बुजवल्यामुळे असे प्रकार 19 मध्ये अशी ढगफुटी झाली. असाच प्रकार परत जर झाला तर मग हे पाणी सगळं गावामध्ये येणार आणि ते तुंबणार, मग प्रत्येकाच्या गोरगरिबांचं नुकसान होणार.
हो.
मग असं नुकसान होऊ नये, जे नाले आहे ते बुजू नये बिल्डरनी, त्याच्यावर कब्जा करू नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जे नाला नैसर्गिक नाला आहे, प्रॉपर्टी जी आहे सरकारची आहे, हे त्यांनी ओपन करावी. आणि ह्या त्या कंडिशन मध्ये आम्हाला जाणं जाणं आम्ही त्याच्यामधून जाणं येणं करू, पण आम्हाला नाला ओपन पाहिजे.
हा, ती भिंत काढायला पाहिजे बिल्डर.
हा, ते भिंत काढायला पाहिजे.
काही महिला आहेत माझ्यासोबत, महिलांशी आपण बोलणार आहोत. ह्या नाल्यामुळे किंवा नाला बुजवल्यामुळे काय प्रॉब्लेम होईल तुम्हाला असं वाटतं?
सगळ्यांचे हाल होतात, भिंतीवरनं उड्या माराव्या लागतात. काही महिला कामाला जातात घर कामाला, तर त्यांना भिंतीवरनं उड्या माराव्या लागतात. काहींचे हात तुटलेत, काहींचे पाय तुटलेत. खूप खूप अशी जवळजवळ 10 एक फुटा 10 एक फुटाची अशी उंच भिंत आहे, पण त्याला एवढी भिंत आणि पुन्हा ती खालच्या ह्याच्यावर उडी मारून
किती मोठी भिंत आहे? उंच भिंत घातली आहे.
कडा आहे त्याला, कडा.
परत कडा कडा आहे आणि तिथून उडी मारावं लागते.
अरे अरे
एका लहान मुलीचा हात तुटला आता मागेच एक 2 महिन्यापूर्वी. असं मुलं शाळेत जाणाऱ्या मुलांचे हाल होतात.
बापरे, म्हणजे त्या भिंतीमुळे पण अपघात होतात. तुम्ही काय सांगाल, काय या भिंतीमुळे आणखीन काय काय होतंय?
तसे भरपूर होतात ना, अपघात होतात. मुलं जातात तिथून उड्या मारून शाळेत तिकडे पलीकडे जायचं म्हटलं तरी मग रिक्षासाठी ह्याच्यासाठी तिथूनच आम्हाला भिंतीहूनच उड्या मारायला लागतात.
बिल्डरचं काय म्हणणं आहे या संदर्भात काही?
बिल्डरचं तसं आता ह्यांना.
बर, सो एकूणच आपण बघू शकतो की या सर्वे नंबर 36 मध्ये बिल्डरकडनं बुजवण्यात आलेला नाला, या नाल्यामुळे जर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला पुणे शहरामध्ये तर पुन्हा एकदा यांची वस्ती पूर्ण समाप्त होऊ शकते, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरू शकतं. यांच्याकडे छोटे छोटे मुलं आहेत, महिला आहेत, त्यांना या भिंतीला क्रॉस करण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागते. अनेक लोकांचे हातही तुटले, मोठे अपघातही या भिंतीमुळे होतात. पण बिल्डरकडनं पुणे शहरामध्ये या पद्धतीने नाला बुजवण्याची जी कामं आहेत मोठ्या प्रमाणात सुरू आहे, पण महानगरपालिका जे अधिकारी आहेत याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. rushikesh gaikwad सारखे लोक असतील किंवा या आजूबाजूचे नागरिक आहेत, उपोषण करतायत. आज दुसरा दिवस आहे आमरण उपोषणासाठी बसलेले, की त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. नाला जो बुजवण्यात आलेला आहे किंवा गायब करण्यात आलेला आहे बिल्डरकडनं, तो परत एकदा तो नाला सुरू केला तर आमची वस्ती वाचू शकते. येणाऱ्या पावसामध्ये जर आमच्या घरावरती परत काही संकट आलं तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. धन्यवाद.